सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड जेल रोडसह परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला तरुणांसह आबालवृद्धांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. डॉक्टर बाबासाहेबांची जयंती उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यासाठी परिसरातील मंडळे, संस्था, संघटनांनी जय्यत तयारी केली. विविध संघटना, मंडळे आणि पक्षाच्या स्वागत कमानी आणि चौका चौकात लावलेल्या निळ्या झेंड्यांनी तसंच रस्त्याच्या दुभाजकांमध्ये केलेली विद्युत रोषणाई, स्वागत कमानी, वाहनांवर डौलणारे निळे झेंडे यामुळे अवघे शहर निळ्या रंगात रंगून गेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला तयारी पूर्ण करून भीमसैनिकांनी मध्यरात्री नाशिक रोडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे अभिवादन करून पुष्पहार अर्पण करण्यासाठी गर्दी केली. मध्यरात्री उशिरापर्यंत अबालवृद्ध युवकांचे जथ्थे येथे अभिवादनासाठी येत होते.
फिरवू नये, नम्रतेची विनंती आहे. आजूबाजूला आपल्या आया बहिणी आहे, भीमसैनिकांना नम्रतेची विनंती आहे. आलेल्या तमाम भीमसैनिकांचं यश वाय ग्रुप व सुभाषचंद्र मित्र मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. कार्याध्यक्ष
आहे, त्यांनी वाद्य वाजवणे थांबवायचं आहे. कृपया गर्दी करू नका. ज्यांचं अभिवादन झालं आहे त्यांनी कृपया दुसऱ्यांना अभिवादन करण्यासाठी जागा द्या.
समितीला सांगतो हार्दिक हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. संयोजक समितीचे प्रमुख संजय नाना भालेराव, समीर सोनी भाऊ, पवन भाऊ पवार, भारतजी निकम, महेश भाऊ भडांगे, अमोल पगारे, शेखरभाई भालेराव, रामबाबा पठारे, समीरभाई शेख, दिनेशजी दासवानी, विलासराव गायकवाड, संतोष भाऊ कांबळे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीनं रेल्वे स्थानकाजवळील आंबेडकर पुतळा येथे मध्य प्रदेशमधील महू येथील बाबासाहेबांच्या जन्मस्थळाचा देखावा साकारला आहे. हा देखावा तब्बल 32 फूट लांब आणि 45 फूट उंच असून बाबासाहेबांच्या अनुयायांसाठी हा देखावा खास आकर्षण ठरत आहे. दरम्यान जयंती सोहळा समितीचे अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, उपाध्यक्ष सुचित्रा गांगुर्डे, सरचिटणीस राहुल पगारे, खजिनदार विजय पवार, संजय भालेराव, भारत निकम, समीर शेख, हरीश भडांगे, अमोल पगारे, शेखर भालेराव, सनी वाघ, आकाश भालेराव, रामबाबा पठारे आदींच्या पुढाकारानं हे विविध कार्यक्रम साजरे केले जात आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.